ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणिक नगर समता नगरमधील विद्युत समस्यांबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अतिरिक्त अभियंत्यांना निवेदन. मिरज शहरातील माणिक नगर, समतानगर व अन्य भागातील नागरिक गेल्या अनेक महिन्यांपासून लाईट संदर्भातील समस्यांचा सामना करत आहेत. नियमितपणे वीज बिल भरणाऱ्या नागरिकांना सतत होणाऱ्या लोड शेडिंग, व्होल्टेज कमी जास्त होणे व लाईट चालू बंद याचा त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठी आघाडीचे युवा गट सांगली जिल्ह्याच्या वतीनं मिरज शहराचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता कसबे साहेब यांना निवेदन देण्यात आलं.
या निवेदनात माणिक नगर, समतानगर भागात सिंगल फेज लाईन काढून बॅच केबल बसवण्याची मागणी करण्यात आली. सध्या मिरजेच्या काही भागात बॅच केबल बसवण्याचं काम सुरू असून वंचित भागाकडे दुर्लक्ष होत असल्याचे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. कसबे साहेबांनी याची गांभीर्यानं दखल घेत तात्काळ काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव, युवक कार्याध्यक्ष सोहेल कांडेकरी, मधु कांबळे, शुभम खरात, राजू कांबळे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.
जय भीम. Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी व युवा आघाडी. आम्ही आज महावितरण येथे समतानगर माणिकनगर 21 नंबर शाळेसमोर तेथील महावितरणचे काय विद्युत व्होल्टेज कमी झाले आहे व तेथील रहिवासी नियमितपणे MSEBचे लाईट बिल वगैरे कायमस्वरूपी भरतात, कधीही थकबाकी नाही. मिरजमध्ये बँच केबल बदलण्यासाठी कर्मचारी टीम दाखल झाली आहे. गेले 1.5 ते 2-3 महिने झाले काम सुरू आहे, परंतु खरोखरच जेथे गरज आहे तेथे हे बँच केबल बदलले नाही, बाकीच्या सर्व भागात बदलायला सुरुवात केलेली आहे. म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी व तेथील रहिवासी यांच्या सह्या घेऊन महावितरण कसबे साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. आज त्यांना निवेदनामध्ये असे सांगितले आहे, साहेब येथील सर्व रहिवासी कायमस्वरूपी लाईट बिल भरतात व तेथे व्होल्टेजचा आणि कायमसारखं लाईट ये जा होत असते, म्हणून लवकरात लवकर आपण येथील रहिवासी यांची मागणी पूर्ण करावी व लवकरात लवकर बँच केबल बदलून तेथील व्होल्टेज प्रमाण वाढवून द्यावे, एवढे आम्ही कसबे साहेब यांना विनंती केली आहे. त्यांनी होकार दिला आहे. लवकरात लवकर इस्टिमेट जोडून आज लगेच कर्मचारी यांना बोलवून आम्ही दिलेले निवेदन त्यांच्या हातात देऊन त्यांनी सांगितले की जेवढे लवकर होईल तेवढ्या लवकर आम्ही बँच केबल व व्होल्टेज वाढवण्याचा प्रयत्न करू. जय भीम, जय भारत.